नमस्कार मित्रांनो, झी मराठीनंतर कलर्स मराठी वाहिनीने आपल्या नव्या मालिकेची नुकतीच घोषणा केली आहे. काही दिवसांपूर्वी झी मराठी वाहिनीने सावळ्याची जणू सावली या मालिकेची घोषणा केली आहे. कलर्स मराठीवरील नव्या मालिकेचे नाव दुर्गा असे असून ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत ठिपक्यांची रांगोळी फेम अभिनेत्री झळकणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर Marathi Manoranjan T V या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजेच ठिपक्यांची रांगोळी. एकत्र कुटुंब पद्धतीवर आधारित असलेल्या या मालिकेने तब्बल दोन वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. शशांक, अप्पू, माई, दादा, विठू, सुवा, कुकी, पन्ना, बाबी आत्या ही पात्र घरघरात पोहोचली. याच मालिकेतील सुमन म्हणजेच अभिनेत्री नम्रता प्रधान पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नम्रताने दुर्गा या मालिकेचा प्रोमो नुकताच आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला आहे. तर तुम्ही ही मालिका बघण्यास उत्सुक आहात का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.